Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण तोंडली ची भाजी बनवणार आहोत. तर तोंडली घेतलेली आहेत मी, अशी पातळ कापून घेतलेली आहेत अशी. एक कांदा घेतलेले बारीक चॉप करून, पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी साहित्य घेतलेत. अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरं, चिमूटभर हिंग घेतले, हळद घेतलेले आहे, धणे पावडर घेतलेले आहे अर्धा चमच, घरगुती कोळी मसाला अर्धा चमच घेतलेला आहे, तेल घेतलेले आहे, मीठ घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि कढीपत्ता घेतलेला आहे पाच सहा पानं अशी. आता सुरू करूया आपण बनवायला. आता पॅन ठेवलेलं आहे मी गरम करायला. त्याच्यामध्ये आपण एक मोठा चमच तेल घालायचं आहे. या भाजीला तेलसुद्धा कमी लागते. तेल गरम झालेले आहे. आपण फोडणीचे साहित्य घालूया. मोहरी, हिंग आणि जिरं, कढीपत्ता, ठेचलेला लसूण घालायचा आहे फोडणीमध्ये. कांदा घालायचा आहे आता. मीडियम गॅसवरती अगदी चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. थोडं ट्रान्सपरंट होऊन द्यायचा फक्त कांदा, पूर्ण शिजवलं नाही तर चालेल. आता हळद घालायची आहे फोडणीमध्येच. आता तोंडली घालायची आहेत.
तोंडलीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर भेटतात आपल्याला. धणे पावडर घालायची आपल्याला, घरगुती कोळी मसाला. अशी सुकी भाजीच आपल्याला बनवायची आहे. चवीला तर खूप अप्रतिम लागते भाजी, नक्की ट्राय करा. मीठ घालते. आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यावर पाण्याचा हपका मारायचा आहे. जास्त पाणी नाही घालायचं आहे, फक्त हपका मारायचा आहे हातात घेऊन असं थोडासा, बास एवढाच मारायचा आहे आपल्याला. आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आणि एकदम स्लो गॅस करून झाकण ठेवून आपण शिजवून घ्यायचे. चांगलं झाकण ठेवायचं आहे. वाफेवरच भाजी आता शिजवून घ्यायची स्लो गॅसवरती. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. बघा आपल्या भाजीला चांगली वाफ आलेली आहे. वाफेच्या पाण्यामध्ये चांगली शिजते भाजी. तर मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्या भाजी शिजत तोपर्यंत आपण दोन दोन मिनिटांनी अशी मिक्स करायचे. तर मिक्स करून झालेलं आहे. तर परत झाकण ठेवूया आपण.
परत दोन तीन मिनिटांनी मिक्स करून घेऊया आपण. तर अजून तीन चार मिनटं झालेले आहेत, बघूया. तोंडले आपण पातळ कापल्याने शिजतात सुद्धा लवकर वाफेमध्ये, असे पातळच कापून घ्या, त्याला मसाला सुद्धा छान लागते. तर अजून आपल्याला दोन तीन मिनटं लागतील शिजायला, तर झाकण ठेवूया आपण. दोन तीन मिनटं झालेले आहेत, आपण बघूया. आता आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालायची आहे. तर आपली भाजी तयार आहे. नऊ ते दहा मिनिटात आपली भाजी तयार होते, चांगली वाफ दिली तर. म्हणजे वाफेमध्ये शिजवा चांगली. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.